खोपली शहरात शिंदेंच्या शिवसेनेत मोठी इन्कमिंग पाहायला मिळत शहरातील क्रांतीनगरमधील शेकडो मुस्लिम बांधवांनी शिवसेनेत प्रवेश केला शिवसेनेचे ज्येष्ठ नेते व त्यांचे पुत्र रॉबिन सॅम्युअल यांच्या नेतृत्वात हा पक्षप्रवेश संपन्न झाला यावेळी कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे ज्येष्ठ नगरसेवक मोहन औसरमल कुलदीपक शेंडे माजी नगरसेविका जिनी सॅम्युअल प्रमुख शेखर जांभळे आदी मान्यवर उपस्थित होते क्रांतीनगर येथील अयूब खान श्रीकांत कांबळे मन्नुद्दीन शेख मंगेश सकपाळ शिबू शेख नईम शेख आदी मान्यवरांसह शेकडो मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने महिलांनी यावेळी प्रवेश केला आज संपूर्ण कर्जत मतदारसंघामध्ये होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची घोषणा झालेली आहे नगरपालिकांच्या निवडणुकांना सामोरं जात असताना खोपोली असेल कर्जत असेल माथेरान असेल त्या सर्वीकडेच त्या ठिकाणी शिवसेनेमध्ये नवचैतन्य निर्माण झालेलं आहे आपण सारेजण पाहताय की सातत्याने शिवसेनेमध्ये राष्ट्रवादी असेल उभाटा असेल त्या इतर पक्षामधून पक्षप्रवेश सुरू झालेला आहे आज कर्जतमध्ये सुद्धा कळम गावातील सर्व शिवा उभाटामधल्या आणि काँग्रेसमधल्या सर्व लोकांचा त्या ठिकाणी नागरिकांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आज कोपोली शहरामध्ये या ठिकाणी क्रांतीनगरच्या सगळ्या माझ्या मुस्लिम बांधवांनी या ठिकाणी भाई खान यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश या ठिकाणी केलेला आहे त्यामुळे कोपोली शहरामध्ये सुद्धा शिवसेनेच्या माध्यमातून शिवसेना भारतीय जनता पार्टी अरपी आहे अशी महायुती म्हणून नगरपालिकेच्या निवडणुकांना आम्ही एकत्रपणे त्या ठिकाणी सामोरे जाणार आहोत आणि याच माध्यमातून शिवसेनेमध्ये आणि महायुतीमध्ये नवचैतन्य निर्माण झालेलं आहे अनेक प्रवेश या ठिकाणी होत आहेत आणि खऱ्या अर्थाने कोपोली शहरातील जनता जसं विधानसभेला त्यांनी मोठ्या प्रमाणात सगळ्या कोपोली शहरातील जनतेनी मला आघाडी दिलेली आहे त्याच पद्धतीने कोपोली शहरातील सुज्ञ जनता ही विकासाला मत देत असते आणि पुन्हा एकदा मला आत्मविश्वास आहे की कोपोली नगरपालिकेवर शिवसेना महायुतीचा भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही